पक्षाने संधी दिल्यास नळणी जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढण्यास तयार. ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होणार. नळणी जिल्हा परिषद गटामध्ये सर्वसाधारण पुरुष म्हणजे ओपन जागा सुटल्यामुळे मी निवडणूक लढणार. बरंजाळा साबळे येथील युवा तरुण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते पुंजराम साबळे निवडणूक लढण्यास तयार. पुंजराम साबळे हे सर्वसामान्य गरीब कुटुंबातील एक कार्यकर्ते आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सक्रिय असलेले कार्यकर्ते आहे. त्यांचा नळणी सर्कलमध्ये दांडगा जनसंपर्क असल्यामुळे माझा विजय होऊ शकतो. पक्षाने संधी दिल्यास मी निवडणूक लढण्यास तयार आहे. गेली अनेक वर्षापासून पुंजराम साबळे निष्ठावंत कार्यकर्ते आहे. तळागाळापर्यंत जाऊन कामे करणारे कार्यकर्ते आहे. न्यूज चॅनलशी बोलताना पुंजराम साबळे म्हणाले. केदारखेडा प्रतिनिधी BK Dhasa.